आपल्या बिलाच्या संदर्भामध्ये गेल्या 25 तारखेच्या नंतर काय काय घडामोडी झाल्या त्या आपल्याला सगळ्यांना समजाव्या, आपल्या कानावर घालाव्यात म्हणून या ठिकाणी आपण या तातडीची ज्याला म्हणतो आपण बैठक, अर्जंट बैठक, त्या बैठकीचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्याला कलेक्टर साहेबांनी 25 तारीख दिली होती, ही आता सगळ्याला माहीत झालेली आहे. परंतु त्या 25 तारखेच्या अगोदरच मला वाटतं 3 सुट्ट्या सलग आल्या होत्या. शनिवार रविवार होता, त्याच्यानंतर मला वाटतं
सोमवारी 25 तारीख होती नाताळ.
नाताळची सुट्टी होती, ख्रिसमस. त्यामुळे ते कामकाजाचे त्यांचे 2-3 दिवस गेले. म्हणून आम्ही 26 तारीख सोडली आणि 27 तारखेला आम्ही सोलापूरला कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी गेलो. परंतु त्या ठिकाणी पालकमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या विकास कामाच्या नियोजनाची बैठक 28 तारखेला असल्यामुळं साहेब त्या सगळ्या त्या गडबडीमध्ये आणि त्या सगळ्या कागदपत्राच्या जमाजमीमध्ये मिटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर असणाऱ्या दादासाहेब कांबळे आणि दुसरे महसूलचे की ज्यांच्याकडे कलेक्टर साहेबांनी आपल्या मकाईच्या बिलाच्या संदर्भामधला फॉलोअप घेण्यासाठी, म्हणजे ह्या सगळ्या माणसांना ज्याला आपण म्हणतो त्यांच्याकडून माहिती घेण्यासाठी, म्हणजे मकाईच्या चेअरमन आणि संचालक बोर्डाची माहिती घेण्यासाठी उदमले साहेबांची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. तर त्यांच्याकडे ती जबाबदारी टाकलेली आहे, म्हणून आम्ही त्यांनाही भेटलो. त्याच्यानंतर आम्ही साखर उपसंचालक साठे साहेब ह्यांनाही भेटलो आणि अशा सगळ्या ज्या भेटी घेतल्यानंतर तिथं सगळ्या ज्या भेटीतून असं लक्षात आलं की ती सुद्धा माणसं त्या माणसांना वैतागलेली आहेत. कारण साठे साहेबांनी तर सांगितलं की मी माझ्या आयुष्यात इतक्या कमी वयाचा चॅप्टर चेअरमन मी अजून बघितलेला नाही. म्हणजे मी आज म्हणले 25 वर्ष झालं नोकरीत आहे या सहकारमध्ये, कारखानदारीमध्ये, एवढ्याशा लहान वयामध्ये चॅप्टर चेअरमन मी माझ्या आयुष्यात अजून तर बघितलेला नाही. म्हणजे त्या लोकांच्या बी लक्षात आलंय की ही माणसं चॅप्टर आहेत, लबाड आहेत, खोटारडे आहेत आणि त्याच्यामुळं त्यांनी बी आम्हाला कायदेशीर काय सल्ला दिला. आम्ही त्याचा फॉलोअप घेतोयच म्हणले, आम्ही त्यांच्या सतत संपर्कात आहोत. त्यानंतर त्यांनी तिथं फोन केला, दिनेश भांडवलकरला फोन लागल्यानंतर त्यांनी बी फोनवर सांगितलं. आता ते फोनसुद्धा रवी गोडगेच्या फोनवर रवीने लावला, त्यांचा फोन उचलत नव्हता म्हणून रवीला फोन लावायला लावला, रवीने फोन लावला, रवीने फोन लावल्यावर त्या साठे साहेबाकडे दिला. त्यांचं ती बोलणं काय होतं त्याला सांगितलं होतं व्हायरल कर म्हणून, पण ते बऱ्यापैकी व्हायरल झालेलं नाही. म्हणजे ती म्हणला साहेब 2 दिवसातच होतंय, 4 दिवसात होतंय. आता शेवटी ती काय बाहुला आहे ती, त्याला मालक जसं सांगेल तसं ती भुकणार आहे ना, त्याला काय माहिती नेमकं आतमध्ये काय चाललंय बाहेर काय चाललंय. तर हे अशा ह्या सगळ्या कंडिशनमध्ये आपण कशासाठी शांत राहिलोय, कशासाठी आपण स्थिर आहेत की आपण जिल्ह्याचे असणारे प्रमुख अधिकारी जिल्हाधिकारी आहेत आणि जसं शेतकऱ्यांना सहजासहजी खोटं बोलणं सोपं आहे, राजकारणातल्या कार्यकर्त्याला किंवा पुढाऱ्यांना सुद्धा <clears throat> खोटं बोलणं किंवा त्यांना आश्वासन देणं सोपं आहे, परंतु एका जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला, जिल्हा अधिकाऱ्याला आणि ते बी डायरेक्ट SP IS आलेल्या अशा कडक स्वभावाच्या माणसाला फसवणं एवढं सोपं नाही. आणि म्हणून आपण बी काय करतोय की आपण कलेक्टर साहेबाला अजून आमची त्यांची भेट झालेली नाही. ज्या दिवशी आपलं आंदोलन होतं 8 तारखेला, त्या दिवशीच फक्त कलेक्टर साहेबांची भेट झाली, त्यानंतर त्यांची आमची भेट झालेली नाही. परंतु सोमवारी नक्की तुम्हाला सांगतो त्यांना भेटण्यासाठी आम्ही एकदा जायचं आमचं चाललेलं आहे की त्यांना आम्ही फक्त म्हणणार की बा साहेब तुम्ही 25 तारीख सांगितली होती, आज आम्ही 25 वंडून बी आज आम्ही तुमच्याकडे 1-2 तारखेला आलोय, म्हणजे आम्ही काय करावं? म्हणजे आपण त्यांना नम्रतेपणेच आपण त्यांना विचारणार आहोत की आपण काय करावं, आणि मग ते नक्की मार्गदर्शन करणार आहेत. आणि मला खात्री आहे की ती बाकीच्यांना फसवणं एवढं सोपं आहे, परंतु कलेक्टरला जर फसवलं तर तुम्हाला सांगतो त्यांच्या राजकारणाचीच नाही परंतु त्यांच्या सगळ्या तुम्हाला सांगणार असणाऱ्या जीवनाची तुम्हाला सांगतो एक कलेक्टर वाट लावू शकतो, हे तुम्हाला सांगतो फक्त त्यांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे, कारण प्रशासनातल्या माणसाला इतकं लबाड बोलणं सोपं नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठीच आम्ही तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. आणि मग आम्ही ते झाल्यानंतर सगळ्या चर्चेचा सगळा आढावा घेतल्यानंतर गाडीत बसल्या बसल्यात आम्ही म्हणजे माझ्या डोक्यात आलं की बाबा एक मिटिंग बी आयोजित केली पाहिजे. मिटिंग आयोजित केल्यानंतर तुमच्या सगळ्याच्या सह्या घेऊन आपण आपल्या करमाळ्याचे PI ह्यांना एक अर्ज द्यायचा आहे. त्यांना अर्ज द्यायचा. आपण ह्याच्या अगोदर 2 अर्ज दिलेले होते. एक मला वाटतं हरी मोरेंच्या आणि त्या बाकीच्या 10 जणांनी दिला होता. आणि त्याच्यानंतर आपण बोंबाबोंब आंदोलनाच्या दिवशी एक तातडीनं त्या ठिकाणी 10-12 जणांच्या सह्या घेऊन तिथे एक लगे अर्ज दिला होता की बाबा ह्यांच्यावर गुन्हे दाखल करून ह्यांच्या प्रॉपर्टीवर बोजा टाका. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की आम्ही ते त्यांच्या कायदेशीर सल्ला घेतो आमच्या सरकारी वकिलाचा, परंतु आपण बी त्यांना फॉलोअप घेण्याला आपण कमी पडलो, आपण तिकडे लक्षात दिलं नाही. आपण या 25 तारखेचीच वाट बघत बसलो, कारण आपल्याला वाटलं बाबा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यापेक्षा जर 25 तारखेपर्यंत जर पैसेच मिळत असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालायला आपल्याला हौस नाही, म्हणून आपण त्याचा फॉलोअप घेतला नाही. परंतु आता नक्की तुम्हाला सांगतो म्हणजे कलेक्टरच्या आणि ह्यांच्या सुद्धा लक्षात आले की ही माणसं पूर्णपणे लबाड आहेत आणि ह्यांच्याच्यानी ह्या बिलं देणं होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो त्यांनी निलावाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. 3.25 लाख रुपये त्यांना भरायला सांगितलेले आहेत. नुसत्या जमिनीचा निलाव करून तुमचे पैसे त्याच्यातनं भागत नाहीत. 16 का 17 कोटीचा त्या ठिकाणी व्यवहार होतोय. आपले जवळजवळ 27-28 कोटी रुपये त्यांच्याकडून व्याजासकट म्हणलं तर आपण 30-35 कोटीच्या घरामध्ये जातोय आपण. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला सांगतो, त्यांनी ती निलावाची प्रक्रिया त्यांची पूर्ण होत आलेली आहे. परंतु निलावाची प्रक्रिया पूर्ण होत असताना त्यांना सुद्धा वाटत असेल की निलाव जर कारखान्याचा झाला तर बागलाची पूर्णपणे सगळ्या महाराष्ट्रात बेआबरू होणार आहे. आणि मग त्यांना वाटतं की ते सुद्धा होऊ नये, तेवढी बेआबरू होऊ नये म्हणून पैसे द्यायचा प्रयत्न करू. मग आता खाजगीतनं आम्ही काय चौकशी करतो, काय तुम्हाला सांगतो म्हणजे कार्यकर्त्याला किंवा एखाद्या ऊस उत्पादकाला किंवा एखाद्या तुम्हाला सांगतो त्यांच्याच एखाद्या चमच्याला आम्ही विचारतो की बुवा काय चाललंय, कसं चाललंय, कुठवर होणार आहे हे सगळं. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो आमच्या चालूच आहेत. मग त्याच्यातून असं लक्षात येतंय की हे सगळी मंडळी तुम्हाला सांगतो म्हणजे त्या ठिकाणी पैसे ह्यांना कारखान्याला पैसे देण्यासाठी महाराष्ट्रातली कुठलीही बँक, अगदी उपमुख्यमंत्र्यांनी सांगून सांगून सुद्धा कुठलीही बँक ह्यांना पैसे द्यायला तयार नाही, त्यांना कोणी पैसे देतच नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो आपले पैसे बुडण्याची आता या ठिकाणी बऱ्याच जणांनी भीती व्यक्त केली, परंतु तुम्हाला सांगतो एक शब्द देतो, मी चळवळीतला माणूस आहे, मला माहित आहे जी काम तुम्हाला सांगतो कायदा करू शकत नाही ती माणसाची एकजूट करू शकते, माणसाचं आंदोलन करू शकते. आणि आपण यांच्याकडून पै ना पै वसूल केल्याशिवाय राहणारच नाही. त्यांच्या राजकारणाचं वजवाटोळा आता झालेला आहे. तुम्हाला सांगतो आता आम्ही शेवट त्यांना सांगणार आहे की तुम्हाला जर तुमच्या प्रपंचाचं वजवाटोळ होऊ द्यायचं नसेल तर जेवढं पैसे तुम्ही आदिनाथ आणि मकाईच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी भ्रष्ट मार्गाने कमवलेले आहेत आणि इस्टेट घेतलेले आहे, ती इस्टेटपैकी थोडी चाराने जरी त्यांनी इस्टेट विकली तरी तुम्हाला सांगतो आमचे 35 कोटी रुपये तुम्हाला सांगतो आम्हाला मिळू शकते. आणि त्यांनी ते धाडस करावं हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आगले बगलेला तुम्हाला सांगतो अनेक बऱ्यापैकी त्यांचे समर्थक एका दुसरा चमचा येतो ऐकायला काय चाललंय ते सोडतेत ती. ही एक पद्धत आहे करमाळा तालुक्यातली की बाबा काय चाललंय बाबा, माणसं कोण कोण होती, कुठल्या कुठल्या गावची होती, कशी कशी होती. आम्ही तर त्यांना म्हणणार आहे की बाबा इथं फोटो काढून ने, कपड्यावर नसला जमत तर पुन्हा तिकडे तिकडे गेली मोतायला तर तसा बी फोटो काढ, म्हणजे सगळंच दिसेल तुम्हाला इथं कोण कोण होते आणि काय काय करत होते. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो त्यांना सुद्धा आम्ही तो सल्ला देणार आहे. आणि तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाचं काय की आपले पैसे तुम्हाला सांगतो कदापि बुडणं शक्य नाही, पैसे आपले बुडतच नसते. फक्त आपण तुम्हाला सांगतो जागं राहिलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे. करतोय आम्हाला सुद्धा तुमच्यापेक्षा आम्हाला काळजी लागली की आम्ही हे आंदोलन हातात घेतलंय तर ह्याच्यामध्ये तुमच्यापेक्षा तुम्हाला सांगतो आमचा लय मोठा अपमान होणार आहे. त्याच्यामुळं काही जरी झालं तरी तुम्हाला सांगतो तुमचे पैसे तुमच्या खात्यावर तुमच्या खिशामध्ये जमा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
आता सरांनी मग सांगितलं बोलता बोलता की त्या मकाई कारखान्यावर साधा एक बल्ब सुद्धा नाही, दिवा सुद्धा नाही, वॉचमन नाही. शेकडो कोटीची प्रॉपर्टी तुमच्या आमची आहे, त्याच्या बापाची नाही. परंतु त्याच्या बापाचा त्या ठिकाणी पुतळा आहे. ती बाप सुद्धा तुम्हाला सांगतो, त्याचा आत्मा जर कदाचित त्या मकाईच्या कडेने जर भरकटत असेल, फिरत असेल, तर ती सुद्धा कुठल्या तरी वाटेवर बसून रडत असेल की काय तुम्हाला सांगतो, नालायक पोरांना जन्म दिला, माझ्या पोटी काही कुसळं जन्माला आली की आज मी इतकी इस्टेट दिली, राजकारणाचा एवढा मोठा वारसा ह्यांना दिला, एवढा मोठे पैसे दिले, माझ्या नावावर एवढी सत्ता कमवली आणि आज मला सुद्धा ह्यांनी शेतकऱ्याप्रमाणे मला सुद्धा अंधारात ठेवले. ती म्हणत असेल, देवा आता पुन्हा ह्यांच्या पोटी तर मी जन्माला आलोच नाही, पण पुन्हा मला बागलाच्या कुटुंबात कुठं जन्माला घालू नको, असं सुद्धा तुम्हाला सांगतो. डिगा मामाचा आत्मा तळमळून तळमळून तुम्हाला सांगतो ह्या भाड्यांना शाप देत असेल. आणि मग ज्यांना तुम्हाला सांगतो बापाची कदर नाही, ज्या बापाने ही दुनिया दाखवली, एवढं मोठं वैभव एवढ्या कमी वयात दिलं. अहो अधिकाऱ्यासारखा माणूस म्हणतोय की माझ्या आयुष्यात एवढ्या कमी वयातला चॅप्टर चेअरमन म्हणजे बघितला नाही. आता ही त्यांचा शब्द आहे बरं का चॅप्टर, मी जर असतो तर मी वेगळा शब्द वापरला असता. पण मला सांगा ना, म्हणजे अधिकारी तुम्हाला सांगतो ते क्लास 1 क्लास 2चे अधिकारी आहेत, ते बारके अधिकारी नाहीत. ते सुद्धा अधिकारी इतकं पोटतिडकीने सांगतात की बुवा हे असलं असलं म्हणजे पद्धतच आम्ही बघितली नाही कुठं, परंतु त्यांचे बी हात कायद्याने बांधलेले. मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलं, तिथं जाहीर सभेमध्ये सांगितलं की आज तुम्हाला सांगतो आपल्याकडं चळवळ होती, आपल्याकडं बौद्धिक आहे, आपल्याकडं ताकद आहे, सगळं आहे आमच्याकडं, पण आमच्याकडे एकच कमी होतं, लक्ष्मी म्हणजे पैसा. पण आज तुम्हाला सांगतो आपल्या सगळ्याच्या तुमच्या सगळ्याच्या सुदैवाने तुम्हाला सांगतो लक्ष्मीपुत्र आपल्याला सापडलाय. आणि आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलंय, म्हणजे मी त्यांना तुमच्या समोर नाही, मी खाजगी सुद्धा सांगतो, पैशाचं काम आहे सर, राजकारण करायचं असेल तर तुम्हाला सांगता, आता तुम्हाला उद्या भविष्यात तुम्हाला आमदार केलं उभं राहायचं असेल ना, तर आता पेरणी करायला सुरू करा, पेरणी करायला सुरू करा, कारण तालुक्याचं राजकारण करणं एवढं सोपं नाही. आता जो माणूस आता इथं पहिली माणसं लुटून आमदार झाली, पण तुम्हाला सांगतो तुम्हाला लोकाला वाटून आमदार व्हायचं असेल तर तुम्हाला सांगतो आता सुरुवात करा. आणि मग हे कोर्टाचा खर्च असेल, सोलापूरला जायचं का? अहो, सोलापूरला जाणं म्हणजे सोपं आहे काय? गाड्या आमच्या पैसे आहेत, पण तुम्हाला सांगतो त्यातलं तेलाचा कारखाना आपल्या पेट्रोल पंप कुठे आहे आपल्याकडे? आणि म्हणून त्यांना आम्ही त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांनी ते सगळं मान्य केलं. आणि त्यांना सांगितलं ह्याच्यात पडायचं असेल तर मागं हटायचं नाही, ह्याच्यातला शेवटच लागला पाहिजे. पण इथं तुम्हाला सांगतो तुमचे पैसे मिळवण्यासाठी पुन्हा तुम्हाला अजून कोणाकोण व्याजाने पैसे काढायचे पाळी आम्ही आणून देणार नाही ना. म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की जो काय तुम्हाला सांगतो, जो काय खर्च होईल तुम्हाला सांगतो, लाखात असेल हजारात असेल, तो खर्च तुम्ही त्या ठिकाणी करा. आज तुम्हाला सांगतो कोणावर कोणाचा विश्वास नाही, परंतु सर्वसामान्य माणसाचा न्याय देणारा म्हणून तुम्हाला सांगतो आजही कोर्टावरचा विश्वास कायम आहे.
आणि कोर्टामध्ये तुम्हाला सांगतो आपल्याला 100% न्याय मिळणार आहे आणि ह्याला जास्त दिवस जाणार नाहीत. आता मगाच आम्ही इथं बसल्यानंतर कोणतरी म्हणलं की का ही आंदोलन सुरू झाले म्हणून तरी त्यांच्या झोपा उडाल्यात, नाही तर तुम्हाला सांगतो ही बुडलंच असतं पैसे, कुणी जर ह्याच्यात भाग घेतला नसता.
100%. 100%, 100%.
आज आपण बघतोय, तुम्हाला सांगतो कुठलाही माणूस तालुक्यातला जबाबदार एकही तरी पुढारी तुम्हाला सांगतो ह्या बाबतीत बोलतोय का?
शब्द बोलत नाही.
सगळे तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने विकासाच्या गप्पा मारतेत, तुम्हाला सांगतो राजकारणाच्या गप्पा मारतेत. आता आमदारकी कशी लढायची, खासदारकी कशी लढायची, सगळी सगळी सांगतात. पण ह्या शेतकऱ्याचं काय, आम्ही ह्या तालुक्याचे मतदार आहेत का नाहीत? आमदारकीला खासदारकीला आमची मतं लागणार आहेत का नाहीत? तुम्ही मतदान आहेत, मतदार आहे का नाही तुम्ही?
मग काय, सगळीच मतदार नाही ते काय.
आमदार खासदारकीला तुमचं मतदान चालतंय का नाही? आणि मग ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो दुर्दैव आहे तुमचं आमचं सगळ्याचं तालुक्याचं. एकही माणूस तुम्हाला सांगतो, मी म्हणतो आमदारचं घडीभर बाजूला ठेवा, ते आपल्या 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 तालुक्याच्या बाहेरचं म्हणजे मतदारसंघातले आहेत परंतु आपल्या तालुक्यातले नाहीत, त्यांचा विषय बाजूला ठेवा. पण बाकीची माणसं चोराला मांजर साक्षी असली म्हणून तुम्हाला सांगतो एकामेकाला एकमेक तुम्हाला सांगतो एकाड एक एकाड एक झाकाला का झापाला का चाललाय तुम्हाला सांगतो. मग हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो भविष्याच्या काळात आपल्याला उघड्या करावं लागणार आहे. आणि त्या उघड्या केल्यात आज तुम्हाला सांगतो किस्सा आपला चाललाय गेलाय, भामटा कोण आहे हे बी ध्यानात आलंय, परंतु तुम्हाला सांगतो मताच्या पेटीपर्यंत जाईपर्यंत तो भामटा आम्ही ध्यानात ठेवला पाहिजे. काय काय करून आणि हा स्वप्न म्हणजे तालुका इकायचे स्वप्न पूर्ण करायचं.
स्वप्न पूर्ण करायचे त्यांना.
ती पोरगी म्हणती मामाचं स्वप्न मामाचं स्वप्न, ती जयवंतराव भाऊ सांगतेत बघा मामाचं स्वप्न, ती म्हणतो तालुका इकायचं स्वप्न होतं मामाचं, आणि बरोबर ह्यांनी पूर्ण करत आणले.
कडव आणलंय आता.
अहो आज एवढ्या मोठ्या संस्था, आदिनाथ असेल, मकाई असेल, सोन्यासारख्या संस्था आपल्या तालुक्यांच्या ह्या लक्ष्मी होत्या, तालुक्याचं वरदान होतं. सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताचा प्रश्न सुटत होता, कामगारांच्या हाताचा प्रश्न सुटत होता. तुम्हाला सांगतो त्याच्या जीवावर आज असंख्य माणसं तुम्हाला सांगतो या 6 महिन्यात वर्षाचा प्रपंच तुम्हाला सांगतो चालूच होती. कारखान्याच्या अवतीभोवती धंदा असायचा का नाही? फार दारूच्या धंद्यापासून ते गुटख्यापर्यंत तुम्हाला सांगतो पान सुपारीपर्यंत सगळे धंदे असायचे ना, टपरी असेल, वडापाव असेल, बाकीचे धंदे असतील.
सगळं चालू राहायचं.
मग हे तुम्हाला सांगतो हजारो कुटुंब त्याच्यावर जगत होते. आणि या 4 महिन्याच्या पिरियडमध्ये, 5 महिन्याच्या पिरियडमध्ये अख्ख्या एका वर्षाचं बजेट त्या ठिकाणी त्यांचं तयार होत होतं. ही दोन्ही तुम्हाला सांगतो सहकारी साखर कारखाने भावाभावाने इरसलीने मातीत घातले. आदिनाथ बी मातीत गेला, मकाई बी मातीत गेला. आता परवा 2 दिवसापूर्वी आम्ही बी वाचली बातमी, पण तुम्हाला कळली ती बरं झालं की 515 पोती तुम्हाला सांगतो गायब झालेत आदिनाथ कारखान्याची. अहो आपल्या डब्यातली एक म्हणजे साखरेची वाटी जरी गायब झाली तरी सासू म्हणते सुनाला दूध मी घरी नसलो चहा पिऊन चहा करून पिलती काय.
डब्यातली वाटीभर साखर गायब झाली तरी आपण संशय घेतो, तर हिथं तुम्हाला सांगतो 515 पोती गेली कुठं? म्हणजे कोणाची फसवणूक चालली, किती चोऱ्या चालल्यात, किती आदिनाथचं चांगलं चांगलं मटेरियल तुम्हाला सांगतो भंगारच्या भावामध्ये तिथं विकलं गेलं. संचालक मंडळ असेल, प्रशासकीय मंडळ असेल, नेमकं चाललंय काय मला सांगा. आदिनाथचं आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खातंय, कुणीच कोणाकडे बघायला तयार नाही. कुणीतरी म्हणतो बा तुझी वाटणी, जसं त्या मुंबईमध्ये तुम्हाला सांगतो काय डॉन आहेत, ते म्हणतो माझा इकडं भायखळ्याचा एरिया माझा, उल्हासनगरचा एरिया माझा, दादरचा एरिया माझा, इकडं जर कोणी चोरी करायला आलं, काय करायला आलं तर तुमचं मर्डर होईल. तसं तुम्हाला सांगतो ह्यांनी पुढाऱ्यांनी ठरवलंय आदिनाथ मकाई बागल बोलायचं नाही कोणी काय, त्यांना जसं खपायचंय तसं खपू द्या, जसं मारायचं कोणाला मारू द्या, शेतकऱ्याच्या घरावर डॅपसा ठेवायचा तसा ठेवू द्या, कामगाराच्या चुलीत पाणी वाटायचंय तसं पाणी ओतू द्या, कुणी बोलायचं नाही. ठरलंही मग ठरलं नाही तर मग बोलत का नाही कोणी? जनतेच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे, प्रजासत्ताक दिन, त्या दिवशी आपण सामुदायिक आत्मदहनाच्या ह्याची नोटीस आपण करणाराची नोटीस आपण दिलेली आहे. कारण सतत प्रशासनाला आणि ह्या संचालक मंडळाला भीती ही तुम्हाला सांगतो कायम त्यांच्या डोक्यात ठेवली पाहिजे. आणि बँकेचे कर्ज फिर्ज तुम्हाला सांगतो काय आंदोलनामुळे कॅन्सल होत्यात काय? ती काय सोसायटी आहे काय तुम्हाला सांगतो कम करायला? सेक्रेटरी आमच्या पार्टीचा नाही, चेअरमन आमच्या पार्टीचा नाही, मग ह्याला पैसे द्यायचं नाही. आता ती बी खेळ जुना होता लय दिवसाचा, आता नाही चालत. सेक्रेटरीच महाग लागते, ते तुझं लका ते नवं जुनं करून घे की पैसा आल्यात पैसा आल्यात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो ती काय म्हणतो ना आपण, न नांदतीला 17 बुद्ध्या मानल्यासारखं तुम्हाला सांगतो ह्यांचं काम चाललेलं आहे. त्याच्यामुळं ह्यांच्या आता मग कोणतरी म्हणलं की इस्त्यातलं पैसे आपल्याला उचलून काढायच्यात, गोष्ट खरीच आहे, ही गोष्ट खरीच आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो आपल्या सगळ्यांची एकजूट असणं ही अत्यंत तुम्हाला सांगतो महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ती एकजूट आपण तुम्हाला सांगतो आतापर्यंत दाखवत आलो. त्यांचे बी काय चमचे मंडळी येऊन आपल्याला सांगायचे काय नाही का काळजी करू नका, मिळतंय मिळतंय, लय पळत्यात, लय बहीण भाऊ पळत्यात. आता ह्यांच्यापाशी गाड्या नाही, डिझेल नाही, पेट्रोल नाही, नुसती पळत्यात, म्हणजे पाय पायच पळत्यात. तिथनं मुंबईला एक जण पळतोय की तिथनं दिल्लीला एक जण पळतोय. आता पळून पळून तुम्हाला सांगतो ती भाग मिल्खा भाग सारखं तुम्हाला सांगतो ह्यांना आंतरराष्ट्रीय म्हणजे पुरस्कार मिळाला पाहिजे, इतके पळत्यात. तरी बी तुम्हाला सांगतो ह्यांना ठेपा कुठं घावा नाही. मड तुम्हाला सांगतो घरापासून तुम्हाला सांगतो किलोमीटर जर मसनवाटा असला तर आपण जवळ आलं की तिथं ठेपा घेतो, त्याला इसावा म्हणतो आपण, घेतो का नाही? ही का ठेपाच घेणार कुठं, सारखी पळत्यात. तरी बी तुम्हाला सांगतो कुठं ह्यांना निभाव लागा नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो हे कर्ज घेण्याच्या आणि कर्ज देण्याच्या बाबतीत हे अतिशय नालायक ठरलेली माणसं आहेत.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ह्यांना बोलायला शब्दच नाही तो. आता ही फक्त समोरासमोर गाठी पडायला पाहिजेत. आता आता दुसरं कारणच काय, म्हणजे दुसरं बोलण्यासारखं काय राहिलं, काय बोलायचं तुम्हाला सांगतो, काय बोलायचं तुम्हाला सांगतो. इतकं म्हणजे तुम्हाला सांगतो, बोलून बोलून आम्ही तर कटाळून गेलो, इतकं म्हणजे बोलायचं किती. मग आता तुम्हाला सांगतो, आम्ही ठरवलंय की ह्यांना आता कायदेशीर मार्गानं तुम्हाला सांगतो वटणीवर आणायचं. आणि आज तुम्हाला सांगतो, इथून पुढे ही प्रक्रिया सुरू करणार आहे आपण. ते झालं की तुम्हाला सांगतो सोलापूरला जायचे नियोजन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्याला साखर आयुक्ताला म्हणजे पुण्याच्या साखर आयुक्ताला भेटण्याचं नियोजन आहे. म्हणजे ज्या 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 काय बाबी असतील त्या बाबी तुम्हाला सांगतो पूर्ण करायच्या आहेत. आणि 26 जानेवारीची आपण तारीख कशासाठी देतोय की मला स्वतः वैयक्तिक खात्री आहे की 26 जानेवारीपर्यंत कलेक्टर साहेब तुम्हाला सांगतो काही कुटाणा करून तुम्हाला सांगतो पैसे आपल्या पदरात टाकल्याशिवाय राहणार नाहीत, ह्याचा विश्वासच तुम्हाला सांगतो मला वाटतं. ठीक आहे. आणि काय करू सर, आपण 2-3 गाड्या करू, क्रुझर गाड्या, आणि जे काय प्रमुख प्रमुख लोक असतील, जे काय म्हणजे जे बोलकी लोक असतील म्हणजे त्यांना बी कळू द्या ना.
नाही, येतो ना, येतो आम्ही.
एक तुम्हाला सांगतो 4-5 क्रुझर गाड्या करून तुम्हाला सांगतो एक 50 लोक जाऊ,
जाऊ जाऊ.
तुमची त्या जाण्याची सोय करतो, वडापावा पुरतं फक्त पैसे द्या.
आता काय चांगलं मिळलं आता काय, आता काय काळजी
नाही ना, पण ती ह्याच्या ऊस आपला ह्याच्या सगळं नाही हाणायचा ना, हे का नाही, ऊस गोड लागला म्हणजे मुळासकट नाही हाणायचा नाही.
अहो असं आम्हीही करू सर,
म्हणजे आपण आपल्या आपल्या पोटासाठी आपण हे करू.
आम्ही करू, अण्णा आम्ही करू.
तर आपण आता तेवढ्याच माणसाला आपण बोलवून घेऊ आणि त्यांना सांगू की बाबा सोलापूरला जायचे, आणि आपण सगळेजण एक 5-50 जण मिळून जाऊ आणि हे निवेदन बी त्यांना त्या दिवशी देऊ कलेक्टरला. कुठलं की 26 जानेवारीला जर नाही झालं तर 26 जानेवारीला आम्ही इथं करमाळा तहसील पुढं आम्ही आत्मदहनाचा कार्यक्रम करणार आहे.